हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. सध्या ना पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, त्यामुळे कधीच ऊन आणि कधीच पाऊस असं वातावरण जे आहे ना ते चालू असते. त्यामुळे ना मी घरामध्ये अशा दोऱ्या ज्या आहेत त्या बांधून घेतल्या आणि आता ना अर्धे कपडे वाळल्यावर थोडंसं पाऊस आला होता मध्येच, त्यामुळे कपडे आतमध्ये टाकले आणि काळाच्या वेळेस ना त्या दोऱ्या ज्या आहेत त्या पूर्णपणे लूज पडून गेल्या, कारण की त्या टेम्पररी बांधलेल्या आहे. परमनंट जर ठेवल्या ना तर तोरणाच्या तोरणं असे लटकत राहते, त्याच्यामुळे मी परमनंट दोऱ्या कधी बांधून ठेवतच नाही. फक्त एक तार असते जो तुम्हाला नेहमीच दिसत असेल, पण त्या तारावरही मी जास्त करून कपडे ठेवत नाही. पण असेच की उशीर वगैरे झाला किंवा मग कधी आपले उशिरा कपडे वगैरे होते आणि ते जाड कपडे वगैरे वाळले नाही तर रात्रीचे फॅनखाली सोकायसाठी म्हणून एक असा थोडासा पतलासा जो तार आहे ना तो ठेवलेला आहे, जो की एकदम असा इनविजिबल टाईप आहे, दिसत नाही. आणि तसंही माझं जे काही रोजचं रूटीन जे आहे संध्याकाळचं कपड्यांच्या घड्या घालणं हेच असते, कारण की मी पावसाळा असो किंवा हिवाळा असो त्या वातावरणाच्या हिशोबाने ना कपडे पटकन असे वाळू घालून देते, असं उशीर करायला बघतच नाही, कारण की ना घरामध्येच ते तोरणं जे आहे ते लटकल्या जाते आणि मग ते चांगलं दिसत नाही दिवसभर सारखं सारखं ते. आणि एखादी वेळेस जर दिवसभरच पाऊस असेल तर मग काही ऑप्शनच राहत नाही, घरामध्येच कपडे वाळवावे लागते. आणि ना मला एका ताईची लास्ट टाईम कमेंट आली होती की ताई तुमचं ना मला ॲडजस्टमेंट जी आहे ती खूप आवडते, म्हणजे की खूप तुम्ही ॲडजस्ट करता आणि कुठलीच गोष्ट अजिबात दाखवत नाही की माझ्याजवळ हे आहे ते आहे. पण बघा, माणसाने जेवढं साधं राहिलं ना तेवढंच कधीही उत्तम आहे, कारण की जेवढं साधे राहणमान असते ना त्यांच्यामध्ये चांगले दर्जाचे गुण किंवा मग चांगले विचार करण्याची जी शक्ती असते ना ते त्याच लोकांमध्ये असते जे साधं राहणं आणि उच्च विचार ठेवतात त्यांच्याचमध्ये. तर असो, तो एक माझा पर्सनल मत आहे आणि माझ्या मतामध्ये आणि किंवा माझ्या व्यक्तिमत्वामध्ये तुम्ही त्या गोष्टी शोधत आहात ना याच्यापेक्षा दुसरं अजून काहीच नाही आहे. कारण की आपल्याला कुणीतरी एक चांगल्या मताने समजून घेणं आणि इतक्या लांबचे असून यूट्यूबमार्फत जर त्या गोष्टी तुम्हाला दिसत असेल ना तर खरंच खूप भाग्य समजते मी या बाबतीत. आणि इथे ना आता सकाळी तर मी झाडझूड करतेच, पण संध्याकाळी जर झाडून ठेवलं ना तर सकाळच्या वेळी जास्त काही कचरा राहत नाही. आणि पाऊस वगैरे असला तर मी हा जो पार्ट आहे तो स्किप करते, कारण पावसामध्ये पर्यायच राहत नाही.
आणि जर कधी कधी थोडंफार एक दोन फुलं वगैरेच पडलेले असेल, रेती नसेल, माती नसेल तर ते एक दोन फुलं वगैरे उचलूनच मी फेकते, कारण की आपल्या घरी आहे रिधू आणि रिधूला पण वेळ देणं तेवढंच गरजेचं आहे. तो बघा कसा खेळायसाठी बाहेर जायला लगबग त्याची चाललेली आहे, पण माझं चाललेलं होतं की मला झाडू दे मग मी तुझ्यासोबत येतो. तसे तर पप्पा घरी आहे, पण यांच्या मागे मागे फिरायला ना त्यांना खूप आता थकल्यासारखं वाटते, कारण की सारखी ड्युटी आणि मग घरी येऊन जर यांच्या मागे राहिलं ना तर हे मुलं काय करतात, जे त्यांना खेळायचं आहे ना तेच त्यांना पप्पासोबतही खेळायचं असते. ते खेळतात, पण तेवढं आता त्यांना वाटत नाही की मुलं मोठे झाले तर त्यांना त्यांचं खेळू द्यावं असं असते, कारण की आता रिधू काही एकदम असा छोटा नाही आहे, तो आपल्याहून सगळ्या गोष्टी खेळू शकते. त्यानंतर ना झाडून वगैरे झालं, घरातलं पण मी झाडून घेतलं आणि लगेच आली पाणी भरायला. पाणी तर माझं भरून झालेलं होतं, फक्त जे टाका आहे ना त्याच्यामध्ये नळी काढून ते जी तोटी आहे ती ऑन करून ठेवायची होती. तेवढं झालं की माझं पाणीसुद्धा आता भरून झालेलं होतं एवढ्या वेळामध्ये. आणि आता मुलांसाठी हातपाय वगैरे धुवायला बकेट्स पण मी भरून ठेवल्या, कारण की मुलं काय करते, जो निळा ड्राम आहे ना तिथे साईडला ठेवलेला तोच पूर्ण रिकामा करून ठेवून देते त्यांना. हातपाय वगैरे धुवू म्हटलं तर रिधूला तर धुवून द्यावंच लागते, पण स्मितूचं काम ते चाललेलं असते तशा पद्धतीचं. आणि त्यानंतर मी आलेली आहे आता भांडे घासायसाठी. आत्ताचे जे भांडे असते ना ते काही खूप जास्त नसते, फक्त दोघांचे टिफिन, दोघांच्या वॉटर बॉटल आणि थोडेसे जे जेवणाचे भांडे असते ना दुपारचे तेच असते. आणि ते दुपारचे भांडे मी याच्यासाठी ठेवते की संध्याकाळी चहाच्या भांड्यांबरोबर टिफिनबरोबर ते घासल्या जाईल, कारण की किती म्हटलं ना जेवढे दिवसभर आपण कामं केले ना तेवढे कामं काही संपत नाही. दिवसभर जरी म्हटलं ना की मी एवढे काम करून मोकळी होऊन जाते तरी पण ते कामं लागूनच असते. चार भांडे तेव्हा घासायचे, मग परत चार पाच वाजता दुसरे भांडे घासायचे. त्यापेक्षा ना मी असं टाईम ठेवलेला आहे की स्वयंपाक झाला, सगळं किचन ओटा वगैरे स्वच्छ केला की ते मी सकाळचे भांडे तेव्हा घासून घेते आणि संध्याकाळच्या वेळी आता आणि नंतर मग रात्रीचे भांडे रात्रीच घासून फुल स्टॉप करते. तीन टाईम माझे भांडे निघते, जास्त काही मी काढत नाही आणि जास्त पसारा होऊ पण देत नाही. आणि तुम्ही माझा स्वयंपाक करताना बघतच असाल की खूप कमी भांड्यांमध्ये माझं जे काही स्वयंपाक आहे ना तो मी करत असते. तर इथे दिवाबत्ती पण करून घेतली आणि त्यानंतर मुलं वगैरे हातपाय धुवून बसलेले आहे अभ्यासाला. Smitu जेव्हा छोटा होता ना तेव्हा त्याला खूप साऱ्या गोष्टी हात पकडून शिकवाव्या लागल्या. तसा तर त्याचाही ग्रास्पिंग पॉवर चांगला आहे, तोही व्यवस्थित करतो.
Seven
अय्यो माय.
बापरे, <laughs> तोच आपल्याला शिकवते आता.
Seven
हम्म.
Seven
sleeping line
कोणती लाईन?
Seven
हा,
शिपिंग लाईन
Mummy
आणि ती कोणती लाईन?
व्यवस्थित घ्या तिकडे,
mummy Seven mummy हे काय बरं?
विसरत नाही पण.
मम्मी, हे मॅमनं काय लिहून दिलं बरं?
Solve story sums.
म्हणजे की हे हे स्टोरी.
हे कधी? रिदूचं ना मला थोडंसं टेन्शन आलेलं होतं, पण स्मितूचं बघून त्याला त्या गोष्टी कधी शिकायला लागल्या आणि त्या कधी गोष्टी हाताळायला लागल्या ना, याचंच मला आश्चर्य वाटते. तर इथे ना त्याला त्याच्या पद्धतीने मी लिहू देते. सध्या तरी आता कसं फक्त पेन्सिल होल्ड करता आली पाहिजे एवढेच सफिशियंट आहे, कारण की तो आता फक्त त्याचं वय आहे तीन वर्ष आणि त्याला तेवढं समजत आहे की या डॉटपासून त्या डॉटपर्यंत स्टँडिंग लाईन करायची. इवन स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईनमधला फरकही त्याला समजतो. तर ते दोघंही आता अभ्यास करत आहे. यांना म्हटलं थोडंफार लक्ष द्या. तसा मितूचा उद्या आहे मॅथचा पेपर, त्यासाठी त्याला तर घेऊन कॉन्स्टंटली बसावं लागते, म्हणजे इकडे तिकडे कुठंच जाता येत नाही, त्याच्यासोबतच बिलकुल बसून राहावं लागते. पण माझं स्वयंपाकही बाकी होता, तर मी आता आलेली आहे स्वयंपाकघरात आणि तांदूळ जे आहे ते माझे साफ करून ठेवलेले होते मी. त्यानंतर कांदेही कापून ठेवले. जेवढं जेवढं साहित्य लागेल बिर्याणीसाठी तेवढं मी काढून ठेवलेलं होतं. पाणी उकडायला ठेवलं आणि अधामधातनं माझ्या फेऱ्या तिकडे चालूच राहते. मी तुला अभ्यास जो आहे ना तो मी घरीच घेते, ट्युशन वगैरे लावलेली नाही आहे. आणि ट्युशन लावून पण कसं होते ना, मुलांना खूप ओव्हरलोड होते. शाळेचा होमवर्क वेगळा आणि ट्युशनचं मग व्यतिरिक्त ते जास्त त्याच्या डोक्यावरून ताण होते आणि मग ते त्याच्या डोक्यात कुठलंच घुसत नाही, ना शाळेचा ना ट्युशनचं. त्यामुळे म्हटलं जोपर्यंत मी घेऊ शकते, माझी कॅपॅसिटी जोपर्यंत आहे तोपर्यंत मीच घेणार आणि ज्या दिवशी मला हँडल होणार नाही दोघंचे दोघंही, त्या दिवशी मी एकाला तरी ट्युशन लावून देईल. पहिले तर स्मितूलाच लावावी लागेल. आता रिदूचं तर मी हळूहळू जोपर्यंत ज्या क्लासपर्यंत स्मितूचं घेईल तोपर्यंत मी रिदूचं पण घरीच घेणार. इथे ना भात शिजवायसाठी पाणी ठेवलं, त्याच्यामध्येच थोडेसे खडे मसाले टाकले आणि मीठ जास्त जास्त टाकून घेतलं, कारण की मग ते पाणी जे आहे ते निथळून घेतो आपण, त्यासाठी जास्त. आणि ही जी बिर्याणी आहे ना एकदम झटपट आहे, या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा, नक्कीच तुमची बिर्याणी एक नंबर होणार. फक्त भात व्यवस्थित शिजला पाहिजे आणि कांदा पण व्यवस्थित जो आहे तो तळला गेला पाहिजे. कांदा आणि भातावरच बिर्याणी जी आहे ना ती टेस्टला असते. बाकी आपण कमी जास्त मसाले टाकू शकतो आपल्या आवडीनुसार, पण बिर्याणी म्हटलं की मसाले भरमसाठ येते याच्यामध्ये. तर इथे ना कांदा जो आहे तो मी फ्राय करून घेत आहे. एकदम त्याला कमी गॅसवर नाही तळत मी, एकदम हाय फ्लेममध्ये टाकते आणि त्यानंतर मीडियम फ्लेम ठेवून त्याला होऊ देते. तोपर्यंत म्हटलं रिकामं बसण्यापेक्षा मुलांचाही अभ्यास अधामधात चालूच आहे. तर इकडे वाटणही तयार करून घेतलं, अद्रक लसूण आणि मुठभर मिरच्या मी त्याच्यामध्ये अंदाजे टाकलेल्या आहे, याच्यात कुठलंच काही मी प्रमाण वगैरे घेतलेलं नाही आहे. आणि एक पाव जे कांदे आहे ना ते असेल मे बी, तर ते कापून असे फ्राय करायला ठेवून दिले आणि मिक्सर लावतपर्यंत थोडंसं ते काठाने लागल्यासारखे झाले, पण एवढे पण नाही झाले. आणि ना कांद्यांचं एवढं फास्ट कुकिंग प्रोसेस असते ना की आपण थोडंसं जरी एक मिनटं त्याला जास्त शिजवलं की लगेचच त्याचा कलर जो आहे तो ब्राऊनवरून काळा कधी होईल ना ते काही कळत नाही. तर थोडेसे माझे जे कांदे आहे ना ते थोडेसे हे झाले. बाकी बिर्याणी जी आहे ती एकदम मस्त होती, पुढे तुम्ही बघाच. तर आता कांदे जे आहे ते काढून घेतले फ्राय करून आणि छान असे एका ताटामध्ये स्प्रेड करून ठेवले. त्यानंतर Smitu आला, मम्मी हे कसं ते कसं, कारण की रिदूला आणि स्मितूला दोघांनाही एक व्यक्ती हँडल करू शकत नाही, तर ते रिदूला बघत आहे आणि प्रेस पण करत आहे कपडे वगैरे, कारण की आज कपडे जे आहे मंगळवार असल्यामुळे दोघांचेही कपडे जे आहे ते धुण्यामध्ये असते, कारण बुधवारचे जे कपडे असते ना ते वेगळे असते, त्यामुळे ते कपडे जे आहे ते गुरुवारसाठी म्हणजे की उद्यासाठी प्रेस करून ठेवावेच लागते आजच रात्री. तर इथे ना फक्त मी सिंपल असं तेलामध्ये जे काही अद्रक लसूणची पेस्ट, मिरचीची पेस्ट होती ती टाकली. त्यानंतर आपले सुके मसाले आणि खडे मसालेसुद्धा याच तेलामध्ये टाकून घेतलेले आहे आणि याच गंजामध्ये मी कांदे पण तळून घेतले, त्यामुळे जास्त भांड्यांचा व्याप जो आहे ना तो होत नाही. आणि ना जेव्हाही तुम्ही बिर्याणीचा मसाला वापरता तेव्हा सुहानाचा न वापरता रुचीचा वापरा. तर यांना ना मी मागच्या टायमाला जेव्हा बनवली तेव्हा सुहानाचा यांनी घेऊन आले, पण याचं ना जो काही टेस्ट आहे, जो काही फ्लेवर आहे तो फक्त कुकिंग जेव्हा आपण चालू असते तेव्हाच खूप असा सुट्टो वास, त्याचा सुगंध जो असतो ना तो, पण त्याच्यानंतर जेव्हा खातो ना तेव्हा त्याचं जे काही टेस्ट आहे ती तेवढी वाटत नाही ॲज कम्पेअर टू जे सुहानाचे मसाले असते ना ते सुरुचीचे, सॉरी सुहानापेक्षा ना सुरुचीचे मला तरी बेस्ट वाटते. आणि बिर्याणीच्या बाबतीत तर दही जे आहे ना ते टाकून मी चिकन जे आहे ते धुवून यांनीच टाकलेलं ठेवून दिलेलं होतं फ्रीजमध्ये, कारण की मला दिवाबत्ती पण करायची होती. त्यानंतर याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आता याला चांगलं शिजू देणार. तोपर्यंत तिकडे आपला भात पण रेडी झालेला आहे, तोही छान असा सोक करून मी ठेवून देते, जेणेकरून तो राहिलेला जे काही असेल तो पूर्णपणे मोकळा असा पडतो. आणि बिर्याणीमध्ये कधी पण ना मोकळा जेवढा भात राहील ना तेवढा खूप चांगला, अतिउत्तम आणि खायला इतका मस्त वाटते ना थोडासा, आणि शिजून पण जाते व्यवस्थितपणे. त्यामुळे मी अशाच पद्धतीने करत असते, एकीकडे भात ठेवून देते आणि दुसरीकडे मसाला तयार करते. तर आता इथे ना भात जो आहे तो मी काढून घेतला चाळणीमध्ये आणि ना तुम्हाला वाटत असेल की भात तुमचा जास्त शिजलेला आहे तर लगेचच त्याच्यामध्ये ना थंडगार असं पाणी टाकून द्यायचं, जेणेकरून तो भात कुकिंग जे आहे ना ते थांबून जाते आणि जास्त अजून त्याला ओव्हरकुकपणा जो असतो ना तो होत नाही. तर कांदा बघू शकता छान असा क्रिस्पी झाला, पण थोडासा कलरमध्ये ना जास्त झाला, दोन चार टक्के जो आहे तो जास्त झाला. तर इकडे बघू शकता तुम्ही की चिकन जे आहे ते आपलं ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे आणि एवढं शिजलं की बस होते, कारण की मग याच्यावरून जर आपण भात लावला म्हणजे भात टाकून दिला की मग जे काही राहिलेला भात पकतपर्यंत, जे काही दोघांचं कॉम्बिनेशन होतपर्यंत राहिलेलं जे चिकन आहे ना ते परत त्याच्यामध्ये छान असं मस्त शिजते आणि इतका मस्त कट येतो ना. हे घरगुती भिवापूरवरून जी मिरची आणली होती ना त्याचं तिखट बनवलेलं आहे आणि नवीन तिखट मी वापरायला पंधरा दिवस झाले सुरू केला तर इतकं छान त्याचा कट येतो ना. थोडा थोडा जरी आपण लवकर टाकलं ना तिखट तरी पण लगेचच त्याला रंग जो आहे तो लालसर यायला लागतो. आणि असं तिखट ना मी अजूनपर्यंत पाहिलेलं नाही आहे, एवढ्या चार पाच वर्षात, आठ वर्षात म्हणा, अजूनपर्यंत बघितलेलं नाही आहे. खूप छान अशा त्या मिरच्या होत्या. तर इथे ना भात जो आहे तो मी टाकून घेतला आणि त्यानंतर आता याच्यावर फ्राय जे केलेले कांदे आहे ना ते पण मी टाकून घेते. जास्त काही असं खूप लांबलचक प्रोसेस नसते माझ्या. आणि याच वेळेस मी वाटलं तर सांबार वगैरे टाकते, पण आता इथे कट करायचं होता, स्मितूचं जाणं येणं चालू होतं, त्याच्यामुळे ना मी त्याच्याकडे गेली, त्याला परत अभ्यास सांगितला, तोपर्यंत इकडे यांनी मग ते जे बाकीचं होतं तेवढं रेडी करून घेतलेलं होतं. तर कधी पण ना जेव्हा बिर्याणी शिजून मोकळी होते त्याच्यानंतर जेव्हा आपण सांबार त्याच्यामध्ये टाकतो ना तेव्हा तो असा हिरवागार दिसतो, हे मला आज समजलं. आणि ना जेव्हा तो शिजतच राहतो तेव्हा आपण टाकतो ना तेव्हा तो सांबार जो आहे कोथिंबीर तर तो पूर्णपणे असा काळवटल्यासारखा होतो आणि ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे नंतरच टाकलेला कधीही बेटर आणि छानही दिसतो. तर तुम्ही बघू शकता जी बिर्याणी आहे ना ती इतकी मस्त छान झालेली होती ना, एकदम मोकळी खिली खिली म्हणतो ना आपण तशी. फक्त तुम्ही वापरताना सुहानाच्या ऐवजी सुरुचीचा मसाला वापरा, एकदम बढिया होऊन जाते सगळं. आणि ना जेवढं आपण घरी करत राहू ना तेवढ्या चुकांमधून आणखीन आणखीन शिकतो, हेच आपल्या जीवनाचं पण उदाहरण आहे. जेवढं काही आपण शिकत जातो ना तेवढ्या चुकाही होत जाते आणि त्या चुकांमधून आपण बरंच काही शिकत जातो. तर चला इथेच मी व्हिडिओचा पण एंड करते. आम्हीही छान मस्त बिर्याणी एन्जॉय करतो, तुम्हीही रेसिपी बघून आपल्या घरी बनवून बघा. चला तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.